मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा खूप सुंदर कलेक्शन घेऊन आली आहे. ते म्हणजे की दिवाळी कुठलं कलेक्शन जास्त विकलं जातं आणि कुठल्या कलेक्शन मध्ये तुम्ही चांगल्या चांगली मार्जिन लावू शकता, असं सुंदर कलेक्शन घेऊन आली आहे जे तुमचं कस्टमर न बघता म्हणजे कलेक्शन परचेस करून घेऊन जाणार आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Vyavsay Marathi या पेजवर. पहिलं कलेक्शन आपण चेक करणार आहोत. खूप मस्त आणि सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला मेहंदी कलर किती सुंदर आहे ना, एकदम वेगळं कलर आहे. लाल, पिवळे, हिरवे असे कलरच्या साड्या आपण वेअर करत असतो, पण काहीतरी वेगळं कलर आणि वेगळं डिझाईन्स तुम्ही परचेस करा, कारण जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर अजमेरा फॅशनला या. अजमेरा फॅशनला एवढे स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये तुम्हाला सिल्क साड्यांचे कलेक्शन मिळतात. त्यानंतर अजून एक कलेक्शन आहे. मी तर म्हटलं चला आपल्या व्ह्युअर्स लोकांना काहीतरी सुंदर कलेक्शन दाखवावं, त्या हिशोबाने मी तुम्हाला साड्यांचं कलेक्शन दाखवते. जसं तुम्ही पहिलं कलेक्शन बघितलं, त्यानंतर सेकंड कलेक्शन तुम्ही चेक करा. डार्क लेस मध्ये खूप सुंदर तुम्हाला ही डिझायनर साडी मिळणार आहे. लेस तुम्ही बघू शकता, जरीची लेस आहे आणि प्रॉपर तुम्हाला मशीनने यावर जे प्रिंट केले आहे खूपच सुंदर आहे आणि वॉशेबल आहे. तुम्ही घरी पण धुवू शकता. आणि मोस्टली ज्या हेवी साड्या असतात त्याला जर आपण ड्राय क्लीन केलं ना बेस्ट असतं, म्हणजे की ती कधीच जुनी नाही वाटत ती साडी. यामध्ये पूर्ण तुम्हाला या पद्धतीने जे आहे पदराचं कॉम्बिनेशन मिळणार आहे, ऑल ओव्हर तुम्हाला असं मिळणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला हा ब्लाऊज मिळणार आहे. ब्लाऊज पीस आहे, खूप छान आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये पण बऱ्याच महिला डिमांड करत असतात, तर तुम्ही असे वेगवेगळे कलेक्शन ठेवा. आणि हे जे कलेक्शन आहे दिवाळीत महिला खरेदी करायला निघाले आहेत, जर तुम्हाला एक छोटा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर हे पण कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण की या ठिकाणी फक्त 700 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये सिल्क साड्या मिळतात तुम्हाला. त्यानंतर अजून एक कलेक्शन आहे, कलर तुम्ही चेक करत चला, डिझाईन तर तुम्हाला आवडणारच आहे पण कलर पण त्यासोबत बघत चला. यामध्ये तुम्हाला खूपच सुंदर जरीचं वर्क मिळून जाणार आहे आणि एकदम रिच कलर आहे तुम्हाला हा. यामध्ये तुम्ही बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला हा पदर मिळून जाणार आहे. इथे आल्यानंतर काय असतं ना माहिती का, जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल ते पण दिवाळी, दसरा, नवरात्री अशा वेगवेगळ्या फंक्शनच्या हिशोबाने जर तुम्हाला सणानिमित्त प्रॉडक्ट हवे असेल तर एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. इथे या टोटल अजमेरा फॅशन बघा, इथे तुम्हाला साड्यांमध्येच काय तुम्हाला कपड्यांची प्रत्येक व्हरायटीज मिळते स्वस्तात, म्हणजे की तुम्ही चांगल्या चांगल्या लावून सेल करू शकता. जसं ह्या साडीचा तुम्ही बघू शकता, जेव्हा मी ही साडी बघितली ना तर मला असं वाटलं की ऑल ओव्हर फक्त एकच कलर आहे की काय, पण नाही, यामध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये खूप सुंदर पदराचं कॉम्बिनेशन आहे आणि यावर तुम्हाला पूर्ण जरीचं काम मिळणार आहे. तुम्ही बघू शकता प्रॉपर तुम्हाला सिरोस्कीचं वर्क मिळून जाणार आहे, असे कलेक्शन आहे आणि त्यावर तुम्हाला कॉन्ट्रास्ट हे ब्लाऊज पीस मिळून जाणार आहे. आणि महिलांना कसं कॉन्ट्रास्ट पण हवं असतं आणि सिम्पल सोबर पण हवं असतं, मग तुम्हाला सर्व व्हरायटीज ऍड करणं खूप गरजेचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर माहिती दिली जाते.
व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर भेट द्या एका ब्रँडला, म्हणजे की अजमेरा फॅशनला. इथे आल्यानंतर तुम्हाला खूप सुंदर कलेक्शन मिळतं स्वस्तात, जे तुम्ही चांगल्या मार्जिन मध्ये सेल करू शकता. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल. दिवाळी निमित्त तुम्हाला हे सर्व कलेक्शन सेल करायला आरामात इझी जाणार आहे, सोपे जाणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर नक्की मला कमेंट करा. तर तोपर्यंत नमस्कार.